आपल्यावर निर्व्याज प्रेम करणारी, परमेश्वराकडे सदैव आपल्यासाठी प्रार्थना करणारी, 24 तास फक्त आपलं भलं चिंतणारी, आपल्या सुखात सुख मानणारी आणि आपल्या दुःखात आपल्यापेक्षा जास्त तळमळणारी आपली आई असते. परमेश्वर सगळीकडे असू शकत नाही, म्हणून आपल्याबरोबर आपली आई असते. स्वतःच्या अनुभवातून आपल्याला शहाणं करणारी आपली आई, चांगल्या वाईटाचा सारासार विचार करायला शिकवणारी आपली आई, जगाला कसं पारखायचं हे आपल्याला सतत शिकवत राहणारी आपली आई. आणि अशी आई कधीतरी जाते. आपल्याला आपलं एक अंग विलग झाल्याचं जाणवायला लागतं. कुणाशी बोलायचं, काय बोलायचं हे सुद्धा कळत नाही, कारण आई असताना आपल्या पाठीवर सतत धीर देणारा तिचा हात असतो. तिच्या डोळ्यात आपल्याबद्दल कौतुक असतं, अभिमान असतो आणि अचानक ते सगळं आयुष्यातून संपून जातं. आपणही कावरे बावरे होतो, कारण आईशिवाय आयुष्याची कधी कल्पनाच केलेली नसते. आई शेवटी आईच असते, तिची जागा कुणीही कधीच घेऊ शकत नाही.